महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या संयुक्त विद्यमाने मनसे धरणे आंदोलन वाडा तालुक्यातील, मग कुडूस असेल, सरीसफाटा असेल, वाडा खंडेश्वर नाका असेल, सापणी असेल, कंचाड असेल, प्रत्येक चौका चौकात नाक्या नाक्यावर धरणे आंदोलन मनसे कार्यकर्त्यांनी केलं, नेत्यांनी केलं. कार्तिकमाई ठाकरे वाडा तालुका अध्यक्ष आणि या पालघर ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये या आंदोलन या ठिकाणी झालं. आणि आता या ठिकाणी पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण न्यूज करणार आहोत. MASHAL न्यूजच्या लाईव्ह ते येत आहेत आणि काय या ठिकाणी निर्णय घेतला गेला आहे आणि सगळ्या नागरिकांच्या नजरा या धरणे आंदोलनाकडे होता. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
पोपट चव्हाण, उपकार्यकारी अभियंता, साबा विभाग, पालघर.
तर ज्या अटी होत्या मनसेच्या त्या कुठपर्यंत होत्या आणि तुमच्याकडून काय निष्पन्न समाधानकारक उत्तर दिलंय?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की जर मन यांच्या आंदोलनाच्या निवेदनामध्ये जी काही कामं झालेली आहेत ती एक दोन वर्षापूर्वीची सर्व कामं झालेली आहेत. सदरचा रस्ता पालघर विभागाकडे मेमध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे याचं सर्व रेकॉर्ड ठाण्याकडे असल्यामुळे आपण संबंधित कार्यकारी अभियंत्यांना पत्र देऊन याची माहिती त्यांना देण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे.
आणि रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ते, लोक उत्तर मागतायत, उत्तर कधी मिळणार?
नाही, या सदर रस्त्यासाठी कॉन्क्रिटीकरणाच्या निविदा आपली निविदा स्तरावरती आहे. शक्यतो लवकरच त्याची निविदा कारवाई पूर्ण करून आपण उद्योग कंत्राटदारांना कार्यान्वयन देण्याची निविदा आहे. आपलं
खड्डे भरण्यासाठी किती निधी उपलब्ध आहे आणि कशी कामं होतील?
खड्डे भरण्यासाठी फक्त ऐंशी लाखाचा निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आपण अहोरात्र जे काय रस्त्याला खड्डे पडलेले आहेत ते खडी व ग्रीटनी भरण्याचं काम प्रगतीत आहे. जर ऊन पडलं, जसं पावसाची उघडीप मिळेल, तर त्या त्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी एम पी एम करून आपण रस्त्याचा पृष्ठभाग पूर्ववत करणार आहोत.
ऐंशी लाखामध्ये किती किलोमीटरचे खड्डे भरले जातील?
ऐंशी लाखामध्ये फक्त बावीस किलोमीटर आणि तो पण चार पदरी रस्ता पण प्रस्तावित आहे. त्याच्यामध्ये
रस्ता तुम्ही पाहिलाय पूर्ण वाडा भिवंडी रोड,
माझ्या हद्दीमधला पाहिलेला आहे, वाडा ते डाकोलीपर्यंत पूर्ण पाहिलं
वाडा ते डाकिवली, वाडा ते डाकिवली हा खड्डेमय रस्ता ऐंशी लाखामध्ये खड्डे भरले जातील का?
नाही. ह्याच्यामध्ये कसं आहे सर की आम्ही तात्पुरता प्रयत्न करतो की आम्ही त्याच्याकरता निविदेची कारवाई तात्काळ पूर्ण करून शक्य तेवढ्या लवकर कंत्राटदारांना काम देण्याचा प्रयत्न साबा विभागाचा आहे, जेणेकरून या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक लोकांना त्याचा रस्ता चांगला मिळेल आणि लवकरात लवकर ती कारवाई साबाकडून पूर्ण करण्यात येईल.
खड्डे भरण्यासाठी पुढचा निधी साधारणतः कधी येईल?
ते आता टेंडर निविदा स्तरावर काम असल्यामुळे आपल्याला खड्डे भरण्यासाठी निधी येणार नाही, कारण शासनाकडूनच असं आहे की याचं काम निविदा स्तरावर असल्यामुळे आहे त्या रकमेमध्ये खड्डे भरून घ्यावे. निविदा कारवाई लवकरच पूर्ण करून शासन आपणास याचं कार्यान्वयन देण्याची कारवाई करण्यात येईल.
तर नक्कीच आपण या ठिकाणी बांधकाम अधिकारी चव्हाण साहेब यांचं मत जाणलं. खड्डे ऐंशी लाखामध्ये मात्र बावीस किलोमीटर मात्र भरले जातील का? नक्कीच बघितलं आपण वडो मनोर मनोर मार्गे ज्या पद्धतीने येतात वाडा लागतो, वाडानंतर कुडूस, कुडूस नंतर डाकिवली फाटा. ऐंशी लाखामध्ये रस्ते होतील का? करोड रुपयाचा रस्ता आणि निधी ऐंशी लाखाचा आलेला आहे. मग लोक ज्या पद्धतीनं आशा करतायत ती आशा मात्र फोल ठरेल, ती खड्डे भरली जातील. येत्या दोन ते चार आठ दिवसामध्ये स्पष्ट दूध का दूध पाणी का पाणी मात्र हे पाहायला मिळेल. तत्पूर्वी आपण या ठिकाणी मनसेचं धरणे आंदोलन पाहिलं अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा, पालघर, MASHAL न्यूज.